वर्धा जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडू यांनी एल्गार पुकारलेला आहे. माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांची महाएल्गार यात्रा मंगळवारी पवनारवरून जात असताना ट्रॅक्टरवर चढून एका महिलेने त्यांना आपली साडी फाडून कर्जमाफीचे बंधन बांधले. हे बंधन कर्जमाफी झाल्याशिवाय सोडणार नाही अशी ग्वाही कडू यांनी दिली. येथील संगीता धाकतोडे या महिलेने आपल्या साडीचा पदर फाडून कडू यांच्या हाताला बंधन बांधले. हे बंधन कर्जमाफी झाल्यावरच सोडण्याचे आवाहन कडू यांनी केले. कडू यांनी महिलेचे नाव, गाव विचारत कर्जमाफी झाल्यावर तुझ्याच हाताने बंधन सोडेन असे आश्वासन दिले. शेतकऱ्यांनी या यात्रेत सहभागी होण्याचे आवाहन करीत संपूर्ण कर्जमाफी झाल्याशिवाय हा लढा थांबणार नाही असे ठासून सांगितले. बोरी तुळजापूर महामार्गावर पवनारला बच्चू कडू यांच्या आगमनाआधीच शेतकरी जमा झाले होते. मोर्चा पवनारमध्ये पोहोचताच नारेबाजी करत शेतकऱ्यांनी आक्रोश व्यक्त केला. पवनार येथील 200च्या वर शेतकऱ्यांनी मोर्चासोबत नागपूरकडे कूच केले. सोयाबीनची नापिकी, अतिवृष्टीची मदत न मिळणे, बँकेचे थकलेले कर्ज अशी अनेक कारणे या आक्रोशामागे दिसून आली.